हां.
तिने इतकं व्हायरल केलं ना, लय माल निघाला, लय माल.
हां.
मी म्हणलं मी काहीच नाही केलं, माझा खर्च सगळ्यात कमी. ते म्हणजे त्यांचं रानात बदलले नाही का.
हं.
मी म्हणलं रानात काहीच बदल नाही, रान आहे असंच आहे.
हं, हं. बरोबर.
फक्त मी म्हणलंय ना, ते साहेबांनी मला सांगितलं जमिनीवर कार्य करायचं, पिकावर कार्यच नाही करायचं, पीक ऑटोमॅटिक येते वर.
गरजच नाही.
बरोबर.
मी म्हणलं, त्यांना सांगितलं मी हे वापरलंय, पाहुण्यांना बी सुद्धा तिकडं आहे ना तेच सांगितलंय.
हां, हां.
ते म्हणले एवढे वर्ष बघू तुमचं प्लॉट आणि आमचं प्लॉट संघच आहेत आता.
हां.
हां, हां. तुम्ही त्या दिवशी म्हणले.
टरबूज बी आता संघच आहेत त्यांचे माझे,
बरोबर.
आहे ना.
एकच प्रोडक्ट आहे.
हं.
म्हणजे वापरणार जे आहे ना आम्ही धनश्रीचं तेच, पण आता आपलं मल्टीप्लायर आणि त्यांचं वेगळं सेपरेट, तेवढं काय फरक पडतो बघू ना आता.
हां, हां. हं. हां, हां, हां. ठीक आहे ना.
बरं. कांद्याचं किती ॲव्हरेज वाढलं?
तरी 4 एक टन वाढलं एकरी.
4 टन एकरी वाढलं. आणि खर्च किती झाला आपल्या प्रोडक्टचा? निव्वळ आपल्या प्रोडक्टचा?
आपल्या प्रोडक्टचा 7,000-7,500 रुपये झाला
7,500 रुपये 2 एकरामध्ये झाला.
2 एकरामध्ये.
आणि आपण जर बाकीचा खर्च पकडला एकरला तर किती झाला टोटल खर्च खताचा?
एकरी म्हणलं तर खतांचा डोस 5,000 रुपये आला एकरी, आणि औषधांचा 3,000 रुपये मारण्यासह.
5,000चा एकरी, 3,000 मारण्याचा. आणि त्याच्यामध्ये किती 4 टन ॲव्हरेज वाढलं, बरोबर. आज किती रुपयाने रेट गेला? 25 का 30?
नाही, <laughs> 5 ते 44.
अरे बापरे, लय तुम्हाला चांगल्या रेटमध्ये भेटला आजचा.
चांगलं रेट निघाला.
आज 25 आहे नाही का, पण तुम्हाला 5-5.5ने रेट गेला तो.
5 ते 44 जागेवर भेटला.
हा, जागेवर गेला तो पण. आणखी काय पाहिजे मग? जर आपण कॅल्क्युलेशन केलं सगळं तर जवळजवळ 5-5.5नी म्हणलं तरी 4.5 टनाचे किती होतात एकरी?
4 25 2 लाख रुपये एकरी फायदा.
2 लाख रुपये एकरी फायदा झाला. मग 2 लाख रुपये शेतकऱ्याला बाकीच्या इथं मिळालेत का?
नाही, एकरी नाही मिळाली एकरी.
नाही भेटले. म्हणजे एकरी नाही मिळाले. म्हणजे खर्च झाला आपला 5,000 एकरी, बरोबर. एक
5 ते 7-8 हजार रुपये समजा फवाऱ्यासह.
2 एकरला झाला ना,
नाही नाही, 2 एकला हा मल्टीप्लायरचं फक्त
आपला 2 एकराला, आपला 2 एकराला
1
हा.
3.5 हजार.
एकरचाच काढला ना आपण 4 टन.
हां.
4 टनला आपल्याला 2 लाख रुपये भेटले. असे 2 एकरात 4 लाख रुपये भेटले, बरोबर.
हा 4 लाख
मग एकरी आपला खर्च झाला 5,000 रुपये.
5,000 रुपये.
5,000 रुपयात 2 लाख झाले. मग अशी कोणती बँक आहे साहेब जी 5,000 रुपयात तुम्हाला 2 लाख करून देते 3 महिन्यात?
भरपूर 3 महिन्यात. <laughs> नाही ना,
एवढी दुप्पट देते. ठीक आहे. तर ही शेती आहे मित्रांनो. आपल्याबरोबर संतोष उंडे सर आहेत. त्यांनी ससे साहेबांना मार्गदर्शन केलं होतं. ससे साहेब, तुम्ही हे सगळं वापरून समाधानी आहात?
समाधानी आत्मा आता समोरच दिसतंय.
समोरच दिसतंय.
<laughs>
आणि आता तुम्ही हे टरबूज पिकाला सुद्धा वापर सुरुवात केली.
ते वापरायचं
बेसल डोसमध्ये 1 किलो ऑलरेडी वापर सुरू पण केलाय.
दिलंय, तेव्हा ती समोरच पाकिट पडेल.
पॉकेट इथंच आहे बघा.
<laughs> सगळे खताचे गोणे गेले पण पाकिट राहिलं.
<laughs> हे हे जे प्रोडक्ट आहे ते एकरला 1 किलो त्यांनी वापर केला आहे. ठीक आहे. तर या पद्धतीनं पहिल्यांदा आपण मेथीसाठी सुरुवात केली होती. मेथीला चांगला रिझल्ट आला, कांद्यालाही वापर केला. गावरान लाल कांदा, लाल कांद्याला आजूबाजूला इथं किती उत्पादन वाढून मिळालं बाकीच्या शेतकऱ्यांना?
लाल कांदा. एकरी 5 टनाच्या आसपास,
एकरी 5 टनाच्या आसपास. आणि आपण गेलो 4.5 टन जास्त, म्हणजे 9.5 टन एकरी आपल्याला निघाला.
म्हणजे 9.5 टनपर्यंत गेलो.
ठीक आहे. ऑर्गॅनिक भारत मिशनमध्ये सामील झाल्याबद्दल आपलं मनपूर्वक अभिनंदन.